नाही नाही काहीच नाही.
नाही नाही, ते जरा आता म्हणजे काढायला सांगूया.
रेशमी मुंग्या लागल्या अंदर शरीरावर पंजाच्या.
जाणवलं नाही काही. एवढ्या कशा मला ते एक दोन मुंग्या फोटो नाही काढायचा. याच्यामध्ये पण होता, तर त्याने काढून घेतला. त्याच्यामध्ये लागला.
आपल्या वार्डात मुंग्या नाही आहे.
आपल्या वार्डात आणि सकाळी सकाळीच बेडशीट केली आहे.
कारण वार्डात मुंग्या नाही आमच्या वार्डात. सकाळीच बेडशीट रोज चेंज होते, सगळं चेंज होते. नाही नाही इथे जाणलं का कोणत्याच बेडवर मुंग्या नाही, वार्डात मुंग्याच नाही आहे.
बेडशीट सकाळीच केली आहे ना सगळी. सगळ्या पेशंटला पण माहिती आहे.
हो ना, बोला ना तो.
सध्या आता या सीझनमध्ये पावसाळ्यामध्ये खरोखरच मुंग्यांचा आणि मुंगळ्यांचा उद्रेक फार जास्त वाढलेला आहे. आता तीन चार दिवसापूर्वीच आम्ही नगर परिषदला इन्फॉर्म करून पूर्ण परिसराची आम्ही फवारणी करून घेतलेली आहे. सोबत सोबत पी डब्ल्यू डी डिपार्टमेंटला आम्ही लेटर लिहून पूर्ण पेस्ट कंट्रोलसाठी त्यांना विनंती पण केलेली आहे. त्यामुळे जेवढं आमच्याकडनं करण्यात येत आहे, आम्ही त्यांचा पूर्ण बंदोबस्त करण्याचा प्रयत्न करतोच आहोत. पण पूर्णपणे याचा बंदोबस्त करण्यासाठी एक मुख्याधिकारी नगर परिषद आणि तसंच पी डब्ल्यू डी डिपार्टमेंट यांच्याकडनं पेस्ट कंट्रोलची पूर्णपणे कारवाई करणं महत्त्वाचं आहे. सदर सिस्टरला मी विचारणा केलेली आहे. त्यांचं म्हणणं आहे की जसा पेशंट ओटीतनं आलेला आहे, पेशंटचा I think around eleven o'clock किंवा साडे अकरा बारा वाजता ऑपरेशन झालेलं आहे, त्यावेळेस त्यांच्या पायावर मुंग्या नव्हत्या आणि जो काही प्रकार घडलेला आहे तो विदिन तुमच्या पंधरा वीस मिनिटामध्येच घडलेला प्रकार आहे, जो त्या सिस्टरच्या नजरेच्या नजरेत आला नाही किंवा तो त्याच्या आधी झालेला असं त्यांचं म्हणणं आहे. तरी सदर विषयामध्ये आम्ही चौकशी करून त्याबद्दल पूर्णपणे आम्ही कारवाई करणार आहोत.